नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
ग्रामीण जत्रा उरसांना उधाण, पण कुस्ती परंपरेची उपेक्षा. ग्रामीण भागात सध्या जत्रा आणि उरसांना मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून बैलगाडी शर्यतीसारख्या पारंपरिक खेळांना प्राधान्य मिळत आहे. मात्र कुस्ती या मानाच्या खेळाकडे दुर्लक्ष होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. पूर्वी जत्रा आणि कुस्ती हे समीकरण असायचं, पण आता कुस्ती फक्त मनोरंजनापुरती मर्यादित राहिली आहे. कुस्ती फड भरत असले तरी प्रत्यक्ष मल्ल कमी होत असून बक्षिसांसाठीच युवक खेळत आहेत. त्यामुळे कुस्तीचा खरा आनंद लोप पावत आहे. कोल्हापूर जिल्हा मर्दानी खेळांसाठी प्रसिद्ध असून याच मातीने अनेक हिंदकेसरी घडवले. मात्र आज कुस्ती परंपरेची दुर्दशा होत आहे. कुस्ती मंडळांना आखाडे सुरू ठेवताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. शासनाकडून अनुदान आणि दर्जेदार सुविधा मिळत नसल्यानं हा खेळ दिवसेंदिवस दुर्लक्षित होत आहे. ऑलिम्पिकमध्ये भारताला पदक मिळवून देणारे खाशाबा जाधव किंवा हिंदकेसरी मारुती माने यांच्यासारखे खेळाडू याच मातीत तयार झाले. मात्र नवीन पिढीला योग्य संधी मिळत नाही. परिणामी कुस्तीपटूंचा विकास खुंटत आहे. ग्रामीण भागात कुस्तीचं पुनरुज्जीवन गरजेचं. कोल्हापूर जिल्ह्यात आज मोजकेच कुस्ती आखाडे उरले आहेत. योग्य प्रशिक्षण आणि सुविधा मिळाल्यास ग्रामीण भागातील तरुण कुस्तीमध्ये चमकू शकतात. मात्र शासनानं अनुदान आणि व्यावसायिक प्रशिक्षणाची व्यवस्था करणं गरजेचं आहे. आम्ही मातीतील लेकरे, माती आमची आई, कुस्ती आखाड्याच्या पुनर्बांधणीसाठी करा आता घाई, अशी हाक कुस्ती शौकीन व पैलवानांकडून दिली जाते. शासनानं कुस्ती परंपरेच्या जतनासाठी आणि ग्रामीण कुस्तीपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी ठोस पावलं उचलावीत, अशी मागणी होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.